नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण एक आज छोटासा व्हिडिओ बनवत आहोत की शेतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कशा पद्धतीनं बदल होत गेले. मागील तीस वर्षापूर्वीची, चाळीस वर्षापूर्वीची, पन्नास वर्षापूर्वीची शेती कशी होती, शेतीमधील वृक्ष कसे होते आणि आज यांत्रिकीकरणाच्या काळामध्ये शेतीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली आणि त्या टेक्नॉलॉजीसोबत चलत असताना आपण शेतीमध्येही कशा पद्धतीनं आपण बदल स्वीकारत गेलो याचा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. साधारणतः तीस चाळीस वर्षापूर्वी शेतीमध्ये जे वृक्ष होते ते आपल्या पारंपरिक भारतीय पद्धतीचे वृक्ष होते. अफाट असे विशाल वृक्ष, डेरेदार वृक्ष, प्रचंड घनदाट सावली देणारे वृक्ष, नुसती सावलीच देणार नाही तर प्रचंड फळं देणारे वृक्ष, आरोग्यदायी फळं देणारे वृक्ष शेतीमध्ये जोपासली जायची. पन्नास सत्तरच्या दशकामध्ये, ऐंशीच्या दशकामध्ये, नव्वदच्या दशकापर्यंत. आणि आज ही अफवादानं काही ठिकाणी, अपवादानं काही ठिकाणी. माझ्या पाठीमागे हे जे आंब्याचं झाड आहे, मोहरानं परिपूर्ण भरून गेलेलं आहे. हे जे झाड आहे आंब्याचं, हे झाड मी तुम्हाला दाखवत आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की जे भारतीय परंपरेचे शेतीमध्ये अशा पद्धतीचे फळाची झाडं होती, आंब्याची झाडं, एक वेगवेगळ्या ठिकाणी त्याला विशिष्ट नावामध्ये संबोधलं जायचं, ओळखलं जायचं. आंब्याची एक वेगळ्या प्रकारची नावं होती. कुठल्या शेतशिवारामध्ये गोट्या नावाचा आंबा प्रसिद्ध राहायचा, कुठे जांभळ्या नावाचा प्रसिद्ध राहायचा, कुठं भोपळ्या नावाचा प्रसिद्ध राहायचा, कुठं लाल्या नावाचा आंबा प्रसिद्ध राहायचा आणि कुठं कवट्या नावाचा आंबा प्रसिद्ध राहायचा. आजही गावातील वृद्ध शेतकरी असे सांगतात की एका आंब्याच्या झाडाला किमान वीस वीस हजार आंबे उतरले जायचे, वीस वीस हजार. आणि प्रचंड आंबे. जुन्या काळात एक गाणं होतं, झुक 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 आगीन गाडी, पळती जाडी पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावाला कशाला जायचं, तर ते हे अशा पद्धतीचं आंबे खाणे, गोड सुमरस आंबेसाठी गावाला जायचं. हे असं एक त्यामागलं गणित अशा पद्धतीचे हे विषय काय आंब्याची विषय झाडे काळाच्या ओघात आधुनिक टेक्नॉलॉजीच्या सोबत आपण ही शेतीतलं वैभव हरवलेलो आहे. काही आंबे खरासाठी प्रसिद्ध राहायचे, काही आंबे गोड चवीसाठी खूप राहायचे. थोडक्यात दाखवत आहे काय प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीचा हा विशाल वृक्ष आहे आंब्याचा, गोड आंब्याचा, आणि हा कसा मोहराने भरून गेलेला आहे.
आणि आंब्यातला गोडवा शोषून घेण्यासाठी मधमाशा या ठिकाणी प्रचंड अशा गोळा होतात आणि आरोग्यासाठी या ठिकाणी आरोग्यदायी असे या ठिकाणी आंब्याच्या झाडाच्या जवळ मोहळाच्या माशा आपले पोळे तयार करतात आणि त्यामधून आपल्याला गोड असा आरोग्यदायी मध मिळतो. हे पहा कसा हा डेरेदार वृक्ष आहे. साधारणतः एका झाडाला या पंधरा हजाराच्या पुढून आंब्याची लागण दरवर्षी नक्कीच होत असते. वृद्ध शेतकरी आजही सांगतात की एका आंब्याच्या झाडापासून किमान वीस हजार पंचवीस हजार आंबे उतरले जायचे. नवीन शेती करणाऱ्या आधुनिक टेक्नॉलॉजीसोबत यांत्रिकरणाची कास धरून आजच्या पिढीमध्ये शेती करणाऱ्या माझ्या सर्व बांधवांना एक विनंती असेल, आज अनेकांच्या शेतीमधून हे वैभव हरवत चाललेलं आहे. झालं तर हे जुनं वैभव शेतीतलं आधुनिकतेसोबत आजही आपल्या शेतामध्ये याचं वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करा, जतन करण्याचा प्रयत्न करा. जे जे जुनं ते ते हवं या वाक्याप्रमाणे शेतीतल्या गतकाळातील हे वैभव टिकवण्याचा प्रयत्न करा, जपण्याचा प्रयत्न करा. आणि अनेक पिढ्यांपासून ऊन, वारा, वादळ, प्रचंड पाऊस आणि गारपीटचे साक्षीदार असणारे, आपल्या वैभवाचे साक्षीदार असणारे हे बहरदार वृक्ष जपण्याचा आणि पुढील पिढीला त्याबद्दल ज्ञानाचा प्रयत्न करा. एवढंच माध्यमातून मी बोल मी सर्वांचा बाबुराव आगलावे, भादा, लातूर.